प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, गर्जे साहेब आणि या ठिकाणी बनसोडे साहेब, सर्व मान्यवर, मी चंद्रकांत कारके, जालना कार्याध्यक्ष, जालना जिल्ह्याचा कार्याध्यक्ष आहे. सर, मराठवाड्यामध्ये जालना जिल्हा हा जरा राजकीय दृष्टिकोनातून उपेक्षित आहे. तर या ठिकाणी दादांचं काम ज्यावेळेस करायचं होतं, दादांचं काम सुरू करायचं होतं, त्यावेळेस या ठिकाणी राजेश टोपे आणि त्यांची मोठ्या साहेबांची टीम फार सक्रिय होती. आपल्याला तिथं माणसं मिळत नव्हते, परंतु या ठिकाणी अरविंद अण्णा चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली फार मोठं संघटन जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. आणि हे संघटन सुरू करत असताना मला प्रामुख्यानं सांगायचं आहे की जर तुम्ही सर्व लोकांना तिथं 5 विधानसभा आहे, तर 5 विधानसभापैकी एखादी विधानसभा आपल्या राष्ट्रवादीला सुटली तर मला वाटतं तिथं एक आपली राष्ट्रवादी चांगली सीट लागेल. कारण तिथला जालना जिल्ह्याचा जो मतदार आहे तो पुरोगामी विचाराचा आहे, म्हणजे शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊंना मानणारा वर्ग आहे, मतदार आहे. आणि तिथं जर एक सीट आपल्या राष्ट्रवादीचं जर केलं तर नक्कीच ते विनिंग सीट राहील. मुस्लिम वोटिंग, दलित वोटिंग तर मोठ्या प्रमाणात आहे. त्याच पद्धतीनं तटकरे साहेब, दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे आमच्या जालना जिल्ह्याला थोडी आता सत्ता असल्यामुळं आपल्याकडे लोकांची अपेक्षा जास्त आहे, म्हणून आर्थिक दृष्टिकोनातून आमचा जालना जिल्हा भक्कम करण्यासाठी आमचे अध्यक्ष अरविंद चव्हाण साहेब यांना आर्थिक ताकद द्यावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.